नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे अशा पद्धतीचं अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, हे अपडेट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ट्विट करून देण्यात आलेलं होतं. तसेच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सुद्धा ट्विट करून देण्यात आलेलं होतं. मित्रांनो, हा हप्ता सरासरी 29 तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार होता. मित्रांनो, 29 तारखेला हा हप्ता वितरित केला जाईल अशा पद्धतीचा अपडेट आपण आपल्या चॅनलवरती सुद्धा घेतलेलं होतं. मात्र हे पैसे आतापर्यंत देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आलेले नाहीत. त्यामुळे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचा रोष हा सरकारवरती सुद्धा आहे आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे. सरकार सुद्धा लबाड आहे आणि चॅनलवर माहिती देणारे तुम्ही सुद्धा लबाड आहात अशा पद्धतीच्या कमेंट राज्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून केल्या जात आहेत. पण मित्रांनो, हा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती नक्की का आला नाही, शेतकऱ्यांना namo shetkari महासन्मान निधी योजनेचे पैसे कशामुळे वितरित केले गेले नाही याच्याबद्दलची माहिती समजून घेणं गरजेचं आहे आणि हीच माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी लागणारा निधी मंजूर करून देण्यात आलेला होता. याच्याबद्दलचा GR सुद्धा तुम्ही पाहिलेला असेल. GR आल्याच्या नंतर 2च दिवसामध्ये namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली होती. आपण जर ऑनलाईन पद्धतीने चेक केलेलं असेल तर FTO सुद्धा जनरेट झालेले होते आणि राज्य शासनाच्या माध्यमातून हा निधी बँकांकडे सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. मात्र बँकांच्या माध्यमातून आपल्या अकाउंटवरती आजपर्यंत देखील हा निधी वितरित करण्यात आलेला नाही. आणि आता जर आपण ऑनलाईन namo shetkari महासन्मान निधी योजनेचं स्टेटस चेक केलं तर आपला हप्ता रिजेक्ट झालाय अशा पद्धतीची माहिती तिथं दाखवली जाते आणि रिजेक्शनचं कारण DBFL असं दाखवलं जातंय, म्हणजेच डिपॉझिट बँक फेल्युअर लिमिट अशा पद्धतीचं स्टेटस त्या ठिकाणी दाखवलं जातंय. मित्रांनो, याचं कारण काय झालं, एकतर आर्थिक वर्षाचा शेवट होता. आर्थिक वर्षाचा शेवट होत असताना 25 मार्चपर्यंत जे ट्रान्झॅक्शन आले होते ते ट्रान्झॅक्शन व्यवस्थित झाले. मात्र 25 मार्चच्या नंतर जे सरकारच्या माध्यमातून ट्रान्झॅक्शन बँकांकडे आलेले होते ते ट्रान्झॅक्शन करण्यात अडचण आली. त्यातच 29 तारखेला म्हणजे शनिवारी हे पैसे सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले. मात्र रविवारी एक सुट्टी, त्यानंतर सोमवारी सुद्धा रमजान ईदची सुट्टी होती. सुट्टीच्या वेळी सुद्धा अशा पद्धतीचे हप्ते बँकांच्या माध्यमातून अडकवले जात आहेत, बँकांकडून प्रॉब्लेम होत आहेत. सरासरी शेतकऱ्यांना आशा लागलेली होती, मध्ये 2 दिवस सुट्टी होती, मात्र आज तरी आपल्या बँक खात्यावरती namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता येईल. मात्र बँकांच्या माध्यमातून झालेला प्रॉब्लेम आतापर्यंत देखील दुरुस्त करण्यात आलेला नाही. येत्या 2 दिवसामध्ये याचा जो टेक्निकल इश्यू आहे तो दुरुस्त केला जाईल आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे 2000 वितरित केले जातील. तसेच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजनेचे ज्या शेतकऱ्यांचे पहिले हप्ते पेंडिंग होते, पूर्वीचे हप्ते पेंडिंग होते, ते पेंडिंग हप्ते सुद्धा यावेळी दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.